अंबादास, आपल्यालाही त्याची कल्पना आहे, पण आपल्याला बोलता येत नाही, बोलणार नाही, ही देखील वस्तुस्थिती आपली आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून नाही, तसा आपला माणूस चांगला आहे. पूर्वी तुम लढो मैं कपडे संभालतो अशी पद्धत होती. आता अंबादास तुम लढो मैं बुके देके घर जाता हूं अशी परिस्थिती आहे. गेला आठवडाभर धामधुमीत गेला, विरोधकांचं आतून कीर्तन बाहेरून तमाशा असं चित्र पाहिलं. तुम्ही व्यक्तिशः कोणी घेऊ नका हे मी सांगतो, कारण खाली सभागृहात देखील मी आहे. त्यामुळे आपण जे मी बोलतोय ते व्यक्तिशः कोणीही आपल्यावर घेण्याची आवश्यकता नाही. काही जणांना मगाशी म्हटलं मी, सभागृहात बोलण्यापेक्षा मीडियाचे कॅमेरे जास्त सभापती महोदय प्यारे आहेत, त्याला आपण काय करणार? आणि म्हणून सभागृह चर्चेसाठी आहे, सभागृह लोकांना न्याय देण्यासाठी आहे. हे विधानसभेचं अधिवेशन विदर्भातलं आहे आणि म्हणून विदर्भातल्या देखील जनभावना लक्षात घेऊन आपण सभागृहामध्ये त्याच्या प्रश्नाला चर्चेचा वापर करायला पाहिजे होता. परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेचा आवार म्हणजे मनोरंजनाचा कट्टा नाही आहे आणि म्हणून हे पवित्र सभागृह आहे. आणि म्हणून माझी अशी सगळ्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी कशाला आलोय, कुणासाठी आलोय, कुणी आपल्याला पाठवलंय, जबाबदारी कुणाची आहे, सर्व या जनतेने आपल्याला प्रत्येकाला पाठवून निवडून पाठवलंय. 3-3, 4-4, 5-5 लाख मतदारसंघातून आपण निवडून आलेलो आहे आणि म्हणून आपण प्रत्येकाने गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि हा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे की सरकार तर आहे, विरोधी पक्ष देखील, सर्व आमदार देखील जनतेशी ज्यांची भाव नाळ जुळलेली आहे अशा प्रकारचे लोक आहेत आणि असा मेसेज लोकांपर्यंत गेला पाहिजे. खरं म्हणजे डिसेंबरमध्ये थोडी थंडी पडली होती, आता थोडी कमी झाली आहे, हा, पण नागपूरमध्ये लंडनसारखं वातावरण असतं आणि काही जणांना वाटतं तशा प्रकारची आनंद आणि पर्यटनासाठी येतात आणि कोणी लोक पर्यटन करून निघून जातात. त्यांना लोकांच्या प्रश्नाशी काही सोयरसुतक बिलकुल राहिलेलं नाही आणि हे त्यांच्या वागणुकीतून या ठिकाणी समोर आलेलं आहे. त्यामुळे बघा, चांगली म्हणजे मी असं काय वाईट बोलत नाही, चांगलंच बोलतोय. आणि त्यामुळे मगाशी बोलताना देखील लाडक्या बहिणींच्या सुरक्षेचा उल्लेख केला. आपण काल आमचे सरकार आया बहिणींवर, मुली बाळींवरचा अत्याचार खपवून घेणारं सरकार नाही आहे. माय भगिनींच्या संरक्षणाची जबाबदारी आमचीच आहे. जसं लाडकी बहीण योजना आम्ही केली, तसं सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे.